जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
पोटखराबा जमीन शेतकऱ्यांना वहीत करता यावी, उत्पन्नात वाढ व्हावी, तसेच सातबारावरील संपूर्ण क्षेत्र मोजमापामध्ये धरून त्या पद्धतीनं कर्ज पुरवठा, शेती अनुदान, पीक विमा, नुकसान भरपाई इत्यादी बाबींचा फायदा शेतकऱ्यांना घेता यावा, यासह पोटखराबा वहिवाट करून देण्यात यावी, या मागणीसाठी आज स्वराज्य पक्षाच्या वतीनं माडसांगवीचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं.
राज्य पक्षाच्या वतीने आज नाशिक तहसीलदार अ, मॅडमला या ठिकाणी निवेदन दिलं. शेतकऱ्यांचा जो सातबारा असतो त्या सातबाऱ्यावरती अ, जो आपला पोट खराब्याचा विषय आहे, आता खरं तर पोट खराबा हा विषय कालांतर झालेला आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी ते वहिवाटीमध्ये अ, करून घेतलेला आहे, परंतु तरीही कागदोपत्री तो सातबाऱ्यावरती वै अ, आपला वहिवाट न होता तो पोट खराबा म्हणून दिसतो. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, पीक विमा असेल किंवा इतर अनेक अ, गोष्टींना ते भुकावं लागतं. तर शासनाने निर्णय दिलेला आहे, शासनाने जी आर काढलाय, सगळं काढलंय, परंतु खालच्या लेवलला तलाठी असेल, मंडल अधिकारी असेल, तहसीलदार असेल आणि नंतर भूमा अ, भूमापन अधिकारी असतील, हे सगळे शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. प्रकरण पेंडिंग आहे. आता मॅडमनी आम्हाला सांगितलं पाच मिनिटात तुम्हाला आम्ही प्रकरण कुठे कुठल्या स्टेजला आहे हे दाखवतो, परंतु आज पंधरा मिनिटं झाले त्यांना सापडतच नाही आहे. म्हणजे अशी भूलथापा देण्याचं काम जे अधिकारी लोक सामान्य शेतकऱ्यांना करतायत. आज बघा, शेतकऱ्यांना काही माहीत नसतं, नॉलेज नसतं, परंतु त्यांच्या अ, माहितीच्या अभावी त्यांना अ, काहीतरी भूलथापा द्यायच्या आणि वर्षानुवर्ष दोन हजार एकवीसपासून प्रले काही प्रकरणं प्रलंबित आहेत, काही प्रकरणं लगेच तात्काळ नि- होतात, त्याचं आम्ही स्वागत करतो, परंतु त्या स्वागताच्या पाठीमागे टेबल घालून काहीतरी दिलं जातं, त्यामुळे त्या ते प्रकरणं मार्गी निघतात. परंतु अशा पद्धतीने जर हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असेल प्रशासन, तर शेतकऱ्यांची कुठलीही अडवणूक न करता एक कालमर्यादेच्या आत हे प्रकरणं मार्गी लागावी अशी स्वराज्य पक्षाची मागणी आहे. एवढी या ठिकाणी आम्ही विनंती करतो.
ब्रिटिश काळापासून सातबारावर पोटखराबा असा उल्लेख आढळून येतो. मात्र हा उल्लेख हटवण्याचा निर्णय सरकारनं घेतल्यामुळे या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यामध्ये यंत्रणा दिरंगाई करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. तसेच लवकरात लवकर मागण्यांची दखल घेत कार्यवाही करण्याची विनंती यावेळी अधिकाऱ्यांना करण्यात आली असून लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून पोटखराबा प्रकरण मार्गी लावावं, अन्यथा स्वराज्य पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांना संबंधित यंत्रणा जबाबदार असेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.